खाली दिलेल्या उदाहरणातून कृदंत तत्पुरुष समासाची उदाहरणे असलेला योग्य पर्याय लिहा. बघा, कृदंत तत्पुरुष समास म्हणजेच उपपद तत्पुरुष समास. ठीक आहे, उपपदांना कृदंतांनाच धातुसाधित असंही म्हणतात. ठीक आहे, मग आता तुम्हाला माहिती पाहिजे की कृदंत तत्पुरुष समास किंवा उपपद तत्पुरुष समास म्हणजे काय. तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद हे क्रियावाचक असते, धातू साधित असते, उपपद असते, म्हणजेच कृदंत असते, त्याला काय म्हणणार आपण? कृदंत तत्पुरुष समास. लक्ष द्या, क्रीडांगण, ऋणमुक्त, राजपुत्र, घर जावई ही सर्व तत्पुरुष समासाची उदाहरणं आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तर परंतु हे कृदंत तत्पुरुषची मात्र नाही, हे विभक्ती तत्पुरुष समासामध्ये येणार. क्रीडेसाठी अंगण, ऋणातून मुक्त, राजाचा पुत्र, घरातील जावाई अशा प्रकारे. दररोज, दरमजल ही अव्ययभाव समासाची उदाहरणं आहेत. बिनशर्त, बिनधोक, ठीक आहे, प्रत्येक दिवशी, ठीक आहे, प्रत्येक मजलाला, शर्तेशिवाय, धोक्याशिवाय. मुखचंद्र, चंद्रमुखी, कमलनयन, चरण कमल ही कर्मधारय समासाची उदाहरणं आहेत. चंद्रासारखे मुख, ठीक आहे, चंद्रासारखे मुख, ठीक आहे, कमळासारखे नयन म्हणजे डोळे, कमळासारखे चरण, मग हे सर्व यांच्यामध्ये उपमान उपमेय असे संबंध आहेत. त्यामुळे हे उदाहरणं जी आहेत ही कर्मधारय समासाची आहेत. आणि चौथा पर्याय मात्र आपलं उत्तर आहे. इथे कार, कार, करी, करी ही काय आहेत? उपपद आहेत, धातू साधित आहेत. ग्रंथकार म्हणजे ग्रंथ लिहिणारा, कुंभकार म्हणजे कुंभ तयार करणारा, शेतकरी म्हणजे शेती करणारा किंवा कसणारा, काम करी काम करणारा. म्हणजे इथे दुसरी पदं जी आहेत ही दुसरी पदं कृदंत आहेत, धातू साधित आहेत, क्रियावाचक आहेत, म्हणजेच उपपद आहेत आणि म्हणून याला कृदंत तत्पुरुष समास म्हणतात. आणि 4 नंबरचा पर्याय आपलं काय असेल? उत्तर असेल. Okay, yes.